कोल्हापूर शहरातील अनेक सामाजिक उपक्रमात सतत कार्यरत असणारे व अनेक विकासाची कामे सोडवण्यासाठी अग्रेसर असलेले दौलत जयकुमार देसाई यांनी कोल्हापूर शहर अर्थात उत्तर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवीत असल्याचा निर्णय जाहीर केला. मंगळवार दिनांक बावीस जानेवारी रोजी त्यांचा वाढदिवस आहे. त्यानिमित्त News Marathi चोवीस तासला दिलेल्या खास मुलाखतीत ही घोषणा केली. कोल्हापूर शहरातील जनतेच्या व कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव त्यांनी निवडणूक लढविणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. पुढील वाटचालीबाबत काय म्हणाले दौलत देसाई, पहा News Marathi चोवीस तासवर.
पहिला प्रथम नमस्कार. मी दौलत जयकुमार देसाई, शिक्षण महर्षी एम आर देसाई यांचा नातू, माजी आमदार दिलीप देसाई यांचा पुतण्या, जयकुमार देसाई यांचा चिरंजीव. गेले कित्येक वर्ष सामाजिक कार्यात मी रुजू झालेलो आहे. बरेचसे कोल्हापुरातले प्रश्न अपुरे राहिलेले आहेत. सातत्याने मी हे प्रश्न सोडवायचं काम करीत आहे. आज सौंदत्ती यात्रा असून दे, माझ्या कॉलेजमध्ये इंटरनॅशनल कॉन्फरन्स विद्यार्थ्यांसाठी कॉन्फरन्स आयोजित केलेले आहेत. बऱ्याचशा कोल्हापुरात समस्या अपुऱ्या राहिलेल्या आहेत. हा वाढदिवस माझ्या सर्व मित्रपरिवाराने बावीस तारखेला आयोजित केला, सगळ्यांना एकत्र एकजूट केला. फार मोठ्या प्रमाणात हा वाढदिवस साजरा करायचा माझ्या सर्व मित्रपरिवाराने ठरवलं आहे. आणि जी काय व्यासपीठ मी स्वीकारलेलं आहे ते मी शंभर टक्के ज्या काय कोल्हापूरच्या समस्या आहेत त्या पूर्ण करायचा प्रयत्न शंभर टक्के करणार असं मी सर्व जनतेला वचन देतो. त्या मध्य भागात माझं मोठं गोपाळकृष्ण गोखले कॉलेज आहे, त्यासाठी आम्ही युवकांसाठी एक रोजगार मिळवण्यासाठी कॅम्पस इंटरव्ह्यू ऑर्गनाईज केलेला आहे. त्या कॅम्पस इंटरव्ह्यूमध्ये मागच्या जवळजवळ आठशे विद्यार्थी सहभाग झालेले आहेत. त्यातले एकशे छत्तीस विद्यार्थ्यांना इंटरनॅशनल सर्व्हिस आपण मिळवून दिलेली आहे. हा मोठा फार मोठा उपक्रम असे आम्ही दर सहा महिन्याला हा उपक्रम घेतो ह्या युवकांना रोजगार मिळण्यासाठी. आरोग्य शिबिर म्हणा, रक्तदान शिबिर म्हणा, कोल्हापूर स्वच्छता म्हणा, या सगळ्या समाजामध्ये मी पूर्ण ताकदीनं केलेलं आहे. पण या समाजाचा पूर्ण आशीर्वाद माझ्यावर असून दे. कोल्हापुरातील बऱ्याचशा समस्या अपुऱ्या राहिलेल्या आहेत. आज रस्ते असून देत, पाणी पुरवठा असून दे, वीज पुरवठा असून दे, रस्ते असून देत, काही ज्या समस्या आहेत त्या मी राजकीय मोठ्या नेत्यांशी बोलून स्वतः स्वतः लक्ष घालून ह्या कशा समस्या जनतेच्या सोडवता येतील तेवढा मी प्रामाणिकपणे प्रयत्न करून या समस्या सगळ्या सोडवण्यात सोडवणार आहे. आज येणाऱ्या एक दोन हजार एकोणीसच्या विधानसभेमध्ये उत्तर भागात मी इच्छुक आहे म्हणण्यापेक्षा माझ्या सर्व कार्यकर्त्यांनी, माझ्या सर्व मित्रपरिवारांनी हा विडा उचललेला आहे आणि तो निश्चितपणे ही जनता मला यशस्वी करणार हा मला जनतेवर विश्वास आहे.